कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. खेड तालुक्यात अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे भात शेतीचं मोठं नुकसान झालंय. गेल्या आठवडाभरापासून पावसानं उसंत घेतली होती, त्यामुळे कापणीला आलेल्या पिकांमुळे शेतकरी समाधानी होते. मात्र काल संध्याकाळी अचानक वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि शेतकऱ्यांचा आनंद क्षणार्धात हिरावून घेतला. या अवकाळी पावसामुळे कापणीला आलेलं उभं भातपीक पूर्णपणे भुईसपाट झालाय. जोरदार वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी शेतीतील भाताच्या लोंब्या आडव्या पडल्यात. इतकंच नाही तर काही शेतकऱ्यांनी कापून वाळण्यासाठी ठेवलेलं भातही या पावसात भिजून गेलाय. यामुळे भाताची प्रतवारी खराब होण्याबरोबरच मोठं आर्थिक नुकसान होण्याची भीती शेतकरी व्यक्त करत आहेत. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यानं शेतकरी मोठ्या चिंतेत आहेत. वर्षभर केलेल्या मेहनतीवर पाणी फिरल्यामुळे ते हवालदिल झाले आहेत. ऐन कापणीच्या हंगामात झालेल्या नुकसानामुळे शेतकऱ्यांपुढे मोठं आर्थिक संकट उभं राहिलं आहे.